मधुमेह हा शब्द ऐकल्यावर बरेच लोक घाबरतात, पण खरं सांगू का, आपल्या घरातच असे अनेक उपाय आहेत जे रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कमी करण्याची ताकद ठेवतात. आजच्या व्हिडिओत आपण एकदम सोप्या, परवडणाऱ्या आणि घरच्या घरी करता येणाऱ्या उपायांबद्दल जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सोनाली आणि आपलं स्वागत आहे Prafullas Kitchen Tips या आपल्या आवडत्या हेल्थ आणि होम रेमेडीज चॅनलवर. आपल्यापैकी बरेच जण मधुमेहामुळे रोजच्या आयुष्यात किती त्रास सहन करतात. कमकुवतपणा, अंगात दम न येणे, वारंवार भूक लागणे, चिडचिड होणे, ही सगळी लक्षणं मन आणि शरीर दोन्हीला थकवून टाकतात. पण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मोठा दिलासा आहे, कारण आज आपण अशा घरगुती उपायांबद्दल बोलणार आहोत जे फक्त सोपेच नाहीत तर सुरक्षित आहेत, नैसर्गिक आहेत आणि नियमित केल्यास तुमचा शुगर लेव्हल अगदी सुंदरपणे नियंत्रणात ठेवू शकतात. तर चला मित्रांनो, आजचा आरोग्य प्रवास सुरू करूया. सगळ्यात पहिला उपाय मेथी दाण्याचं पाणी, मधुमेहावरचा सर्वात प्रभावी घरगुती उपाय. मित्रांनो, मेथी दाणे हे आपल्या घरात असलेलं अगदी साधं दिसणारं पण औषधासारखं काम करणारं घटक आहे. विशेष म्हणजे मधुमेह असलेल्या लोकांसाठी हे एक निसर्गाचं वरदानच आहे, कारण मेथी दाण्यात असलेले पोषक घटक इन्शुलिनचं कार्य सुधारतात, शुगरचे शोषण कमी करतात आणि रक्तातील साखर स्थिर ठेवतात. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी मेथी दाण्याचं पाणी पिण्यास सांगितलं जातं, कारण रात्रीभर भिजलेल्या दाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात सॉल्युबल फायबर तयार होतं आणि हे फायबर आपल्या शरीरात जाऊन साखरेचं शोषण खूपच हळू करतं. म्हणजे आपण जे काही खाल्लं त्यातली साखर लगेच रक्तात मिसळत नाही, ती हळूहळू शरीरात पसरते. त्यामुळे शुगर अचानक वाढत नाही. मेथी दाण्यात असलेलं गॅलॅक्टोमॅनन नावाचं तत्व इन्शुलिनची संवेदनशीलता वाढवतं, म्हणजे शरीराला इन्शुलिन जास्त प्रभावीपणे वापरता येतं. मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये हा फायदा खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यांचं शरीर इन्शुलिनला योग्य प्रतिसाद देत नाही आणि इथे मेथीदाणे खूप मोठी मदत करतात. कसा वापरायचा? रात्री एका ग्लास पाण्यात एक चमचा मेथीदाणे भिजत ठेवा. सकाळी हे पाणी गाळून प्या आणि दाणे चावून खा. हा उपाय पंधरा दिवस नियमित केल्यावर शुगर लेव्हलमध्ये सुंदर बदल दिसतो. मेथीदाणे शरीराचा मेटाबॉलिझम सुधारतात, पचन मजबूत करतात आणि शरीरातील जळजळही कमी करतात. ज्यांची फास्टिंग शुगर सकाळी जास्त येते त्यांच्यासाठी हा उपाय अगदी परफेक्ट आहे. याचंच खूप मोठं वैशिष्ट्य म्हणजे हा उपाय शंभर टक्के नैसर्गिक आहे, कोणताही साईड इफेक्ट नाही आणि शरीराला आतून मजबूत करतो. त्यामुळे मधुमेह असलेल्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करायलाच हवा. त्यानंतर दुसरा उपाय, दालचिनी पाण्याचा काढा, इन्सुलिनची शक्ती वाढवणारा नैसर्गिक उपाय. मित्रांनो, दालचिनी हा फक्त स्वयंपाकात वापरला जाणारा मसाला नाही, तर तो शरीरात इन्सुलिनचं कार्य वाढवणारा एक अद्भुत नैसर्गिक उपाय आहे.
विशेष म्हणजे मधुमेह असलेल्या लोकांसाठी दालचिनी म्हणजे अगदी चमत्कारी औषधच आहे, कारण दालचिनी शरीरातील साखर यंत्रणेला संतुलित करते, इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करते आणि रक्तातील शुगर लेव्हल स्थिर ठेवते. दालचिनीमध्ये सिनामल्डिहाइड नावाचं एक शक्तिशाली घटक असतं, जे शरीरातील पेशींना इन्सुलिनला योग्य प्रतिसाद देण्यास मदत करतं. ज्यांना टाईप टू डायबिटीज आहे त्यांचं शरीर इन्सुलिन असूनही त्याचा योग्य वापर करू शकत नाही आणि इथेच दालचिनी मोठी मदत करते. दालचिनी पेशींची संवेदनशीलता वाढवते, त्यामुळे साखर पटकन पेशींमध्ये प्रवेश करते आणि रक्तात साचत नाही. कसा वापरायचा? एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा चमचा दालचिनी पावडर किंवा एक छोटा दालचिनीचा तुकडा घाला. हे पाणी सकाळी रिकाम्या पोटी प्या. आठवड्यातून किमान चार पाच दिवस हा उपाय केला तरी इन्सुलिनची क्रिया खूप चांगली सुधारते. दालचिनीच्या नियमित सेवनाने जेवणानंतरची शुगर अचानक वाढत नाही, कारण दालचिनी शरीरातील कार्बोहायड्रेट्स हळूहळू पचवते, ज्यामुळे रक्तात साखर नियंत्रणात राहते. ज्यांची पोस्ट मील शुगर जास्त येते त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत उपयुक्त आहे. दालचिनी शरीरातील जळजळ कमी करते, पचन सुधारते आणि रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यातही मदत करते. म्हणजे एकाच उपायाने अनेक फायदे मिळतात. विशेष म्हणजे हा उपाय अगदी सोपा, सुरक्षित आणि रोजच्या जीवनात सहज वापरता येण्यासारखा आहे. मित्रांनो, दालचिनी पानाचा हा छोटासा उपाय दररोज केला तर शुगर नियंत्रणात ठेवण्याचं काम तुमच्यासाठी खूपच सोपं होतं. त्यानंतर तिसरा उपाय, भोपळा. हलका, पचायला सोपा आणि ग्लुकोज नियंत्रणासाठी अत्यंत उपयुक्त. मित्रांनो, भोपळा ही अशी भाजी आहे जी अनेक जण कमी लेखतात, पण मधुमेह असलेल्या लोकांसाठी भोपळा म्हणजे एक अप्रतिम नैसर्गिक औषधच आहे. भोपळ्याची सर्वात मोठी खासियत म्हणजे तो पचायला खूपच हलका असतो, शरीरावर भार टाकत नाही आणि त्यात असलेलं फायबर शुगरची अचानक वाढ थांबवतं. भोपळ्याच्या प्रत्येक तुकड्यात सॉल्युबल फायबर चांगल्या प्रमाणात असतं. हे फायबर पोटात गेल्यावर जेलसारखी रचना तयार करतं आणि आपण खाल्लेल्या अन्नातील साखर रक्तात जाण्याचा वेग खूप कमी करते. त्यामुळे जेवणानंतरची शुगर एकदम वर जात नाही आणि हा फायदा मधुमेहासाठी खूप महत्त्वाचा आहे. भोपळ्यात पॉलिफेनॉल्स, अँटीऑक्सिडंट्स आणि बीटा कॅरोटीन भरपूर प्रमाणात असतात. हे घटक शरीरातील पेशी निरोगी ठेवतात, इन्सुलिन रिसेप्टर्स सक्रिय ठेवतात आणि पेशींना रक्तातील साखर अधिक वेगाने शोषायला मदत करतात. नियमित भोपळा खाल्ल्याने शरीराची इन्सुलिन वापरण्याची क्षमता सुधारते. हा टाईप टू डायबिटीज असलेल्या अनेक लोकांसाठी मोठा फायदा आहे.
कसा खाल्ल्यावर जास्त फायदा? हलका भाजीचा प्रकार, भोपळ्याचे सूप, भोपळ्याचा ज्यूस बिनसाखर, मंद आचेवर शिजवलेला भोपळा, चिकटणारा, तूप ताकातीचा, तळलेला प्रकार टाळा. आठवड्यातून दोन ते तीन दिवस भोपळा आहारात घेतल्यास फास्टिंग शुगर स्थिर राहते. जेवणानंतरची शुगर कमी होते, पचन सुधारतं, जळजळ कमी होते, शरीर हलकं आणि ऊर्जावान वाटतं. भोपळ्याची अजून एक खास गोष्ट म्हणजे त्यात कॅलरीज खूप कमी असतात, पण पोषण खूप जास्त असतं. त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासही मदत होते आणि वजन नियंत्रणात आलं की मधुमेह आपोआप सुधारू लागतो. म्हणून मित्रांनो, भोपळा ही केवळ साधी भाजी नाही, तर मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक नैसर्गिक, सोपा आणि प्रभावी उपाय आहे. त्यानंतर चौथा उपाय, मेथी दाण्याचं पाणी. शरीराला मिळणारी गुपित ताकद. कधी तुम्ही लक्ष दिलंय का, आपल्या घरातल्या आजी आजोबांच्या तब्येतीचं खऱ्या अर्थानं गुपित काय असतं? ते महागड्या गोळ्या नाहीत, तर स्वयंपाकघरातला एक छोटासा खजिना, मेथीदाणं. मेथीदाण्याचं पाणी रोज सकाळी पिलं की शरीरात काही जादूच घडते. साखर नियंत्रणात ठेवतं. मेथीचे दाणे रक्तातील साखरेची पातळी नैसर्गिकरित्या कमी करतात, ज्यामुळे डायबिटीसचा धोका कमी होतो. आणि ज्यांना सुरुवातीची लक्षणं असतात त्यांच्यासाठी तर हे आणखीच फायदेशीर आहे. पचन एकदम मजबूत होतं. रात्रभर भिजवलेलं मेथी दाण्याचं पाणी पोटाला शांत करतं, गॅस, आम्लपित्त, अपचन कमी करतं आणि दिवसभर हलकं वाटतं. शरीरातील चरबी हळूहळू वितळते. हे पाणी मेटाबॉलिझम वाढवतं, ज्यामुळे पोटाची चरबी, बाजूला साठलेली चरबी कमी होण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठी हा एकदम रामबाण उपाय आहे. सांधे दुखत असतील तर आराम. मेथीतील नैसर्गिक सूजरोधक गुणांमुळे गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी यावर नैसर्गिक आराम मिळतो. त्वचा आणि केस दोन्ही चमकदार. हे पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतं, ज्यामुळे त्वचा उजळ दिसते आणि केस गळणे कमी होते. कसं वापरायचं? रात्री एक चमचा मेथीदाणं पाण्यात भिजवा. सकाळी ते पाणी गाळून रिकाम्या पोटी प्या. फक्त सात दहा दिवसातच बदल जाणवायला लागतात. ताकद वाढते, पोट हलकं राहतं, चेहऱ्यावर तजेला येतो आणि दिवसभर ऊर्जा टिकते. यानंतर पाचवा उपाय, कारल्याचा रस. नैसर्गिक इन्सुलिनसारखं काम करणारा उपाय. मित्रांनो, जरी कारल्याचा स्वाद थोडासा कडू असला तरी त्याचा मधुमेहावर होणारा परिणाम अगदी कमाल आहे. कारल्यात असलेली चॅरेंटीन आणि पॉलीपेप्टाइड पी ही संयुगे आपल्या शरीरात नैसर्गिक इन्सुलिनसारखं कार्य करतात, म्हणजे रक्तातील साखर नैसर्गिकरित्या नियंत्रणात राहते. त्यानंतर कारल्याचा वापर कसा वापरायचा हे बघू. आठवड्यातून तीन दिवस सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कारल्याचा ज्यूस प्या. जर तुम्हाला रस खूप कडू वाटत असेल तर त्यात थोडं लिंबू पाणी टाकू शकता, पण साखर किंवा मध नाही.
त्यानंतर आता त्याचे फायदे बघूया. रक्तातील शुगर घटते आणि H B A one C सुधारते. इन्सुलिनची कार्यक्षमता वाढते, म्हणजे शरीरातील पेशींना शुगर अधिक प्रभावीपणे वापरता येते. फास्टिंग आणि पोस्ट मील शुगर दोन्ही नियंत्रित राहतात. वजन संतुलित राहण्यास मदत होते, कारण कारल्यात कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असते. पचन सुधारते आणि शरीरात जळजळ कमी होते. शरीरात नैसर्गिक डिटॉक्स होते, ज्यामुळे त्वचा चमकदार आणि ऊर्जा वाढलेली वाटते. आठवड्यातून फक्त तीन दिवस नियमित सेवन केल्यास पंधरा ते वीस दिवसात फरक स्पष्ट जाणवतो. मित्रांनो, हे अगदी सोपं, नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे, जो तुम्हाला कोणत्याही महागड्या औषधाशिवाय रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. कारल्याचा रस हा एकदम शुद्ध निसर्गाचा गिफ्ट आहे आणि मधुमेह असलेल्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय नियमित करून पाहावा. मित्रांनो, घरगुती उपाय आणि आहार जितके महत्त्वाचे आहेत, तितकेच आपल्या जीवनशैलीतील बदलही मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. फक्त औषध किंवा आहारावर अवलंबून राहिलं तर परिणाम मंद असतो. पण जर तुमची रोजची सवय बदलली तर रक्तातील साखर नैसर्गिकरित्या स्थिर राहू शकते. दररोज फक्त तीस मिनिटं चालण्याने शरीरातील इन्सुलिन जास्त प्रभावीपणे काम करतं, रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि वजनही संतुलित राहतं. जर तुम्हाला वेळ कमी वाटत असेल तर दहा पंधरा मिनिटांचे छोटे छोटे ब्रेकमध्ये चालणे सुरू करा. शरीराचा रक्तप्रवाह सुधारतो, स्नायू मजबूत होतात आणि ऊर्जाही टिकते. मित्रांनो, एकदा या सवयीची सुरुवात केली की तुम्ही स्वतःच फरक जाणवायला लागेल. मधुमेह असलेल्या लोकांसाठी झोप महत्त्वाची आहे. कमीत कमी सात आठ तासांची शांत झोप शरीरातील हार्मोन्स संतुलित ठेवते. झोप कमी झाल्यास कॉर्टिसोल नावाचा तणाव हार्मोन वाढतो, ज्यामुळे रक्तातील शुगर जास्त होते आणि वजन वाढते. त्यामुळे झोपेची वेळ ठरवून नियमित झोप घेणे दिवसभरची ऊर्जा टिकवण्यासाठी आणि मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप आवश्यक आहे. दररोज पुरेसं पाणी पिणं हा एक सोपा पण फार मोठा उपाय आहे. पाणी शरीरातील अतिरिक्त साखर पचनात मदत करते, डिटॉक्स प्रक्रिया वाढवते आणि किडनीला काम करण्यास सक्षम करते. मित्रांनो, साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी दररोज दोन ते तीन लिटर पाणी पिण्याची सवय करा. आजकालचा तणाव डायबिटीजवर थेट परिणाम करतो. जेव्हा स्ट्रेस जास्त होतो, शरीरात कॉर्टिसॉल वाढतो आणि रक्तातील शुगर झपाट्याने वाढते. म्हणून दिवसातून दहा पंधरा मिनिटं ध्यान, प्राणायाम किंवा हलकी योगा करून पहा. तुमचं मन शांत राहिलं की शरीराची साखर नियंत्रित राहते आणि इन्सुलिन अधिक प्रभावीपणे काम करतो. मित्रांनो, आज आपण पाहिलं की मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यासाठी घरगुती उपाय, आहारातील बदल आणि जीवनशैलीतील सवयी किती महत्त्वाच्या आहेत. हे सगळे उपाय अगदी सोपे आहेत, सुरक्षित आहेत आणि नियमित केल्यास तुमचा रक्तातील शुगर नैसर्गिकरित्या नियंत्रणात राहतो. शरीर हलकं आणि ऊर्जा वाढलेली वाटते.
लक्षात ठेवा, मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यासाठी घरगुती उपाय एकत्रितपणे आहार नियोजन, व्यायाम, झोप आणि तणाव कमी करणे हे सर्वसंगी महत्त्वाचे आहेत. फक्त एका उपायावर अवलंबून राहू नका, पण संपूर्ण जीवनशैली सुधारण्याची सवय लावा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच हेल्थ टिप्स आणि घरगुती उपाय नियमित मिळत राहतील. आणि हो, खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे अनुभव नक्की शेअर करा. तुमच्या अनुभवांमुळे इतर लोकांनाही प्रेरणा मिळेल आणि आपण सगळे मिळून निरोगी जीवन जगू शकू. धन्यवाद मित्रांनो.